शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आज तेरा मार्च दोन हजार पंचवीस, आज होळी आहे. होळीच्या आमच्या तुमच्या आपले लाडके सर गुटले सर आणि माझ्याकडनं तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. खूप महत्त्वाचा असा विषय आहे. येत्या सोळा मार्च दोन हजार पंचवीस रविवार येतोय, सकाळी आठ वाजेला आम्ही येत आहोत सांगलीला सगळ्या आपल्या शेतकऱ्यांसाठी न पेरूचं साधारणतः दहावं मोठं मार्गदर्शन शिबिर. सांगलीचे बरेचसे शेतकरी होते. सगळ्या शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की सर, तुम्ही आमच्याकडे पण या. तर आम्ही दोनशे, तीनशे, चारशे शेतकऱ्यांसाठी तिथं येतोय. फ्री ऑफ कॉस्ट आपला सगळा सेमिनार असणार आहे. चार ते पाच तासांचा पूर्ण पेरूचं मार्गदर्शन सगळं आम्ही करणार आहोत तुम्हाला. तर नक्कीच सगळ्यांनी या. त्याचा पत्ताही मी तुम्हाला सांगतो. पत्ता तसा मी त्याच्यात देतो पण डॉक्टर शिवाजी अशोक खिलारे, मुक्काम पोस्ट बागलवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली. त्यांचा नंबर, मोबाईल नंबर आहे nine eight eight one seven nine five nine three seven. स्थळ आहे हनुमान मंदिर, बागलवाडी. तिथं आम्ही तुमच्यासाठी येतोय. आम्ही नाशिकवरून येतोय चारशे किलोमीटर. तर आजूबाजूचे जेवढे शेतकरी आहेत, जेवढ्यांना शक्य होईल सगळ्यांना, सगळेजण या, तिथं आपण भेटूया. आणि पेरूचे वेगवेगळे जे चौदा लागवडीपासून, पेरूच्या अगोदरपासून, लागवडीपासून तर हार्वेस्टिंग पर्यंत आणि पेरू विकेपर्यंतचे जे चौदा विषय, ते चौदा विषय आम्ही कव्हर करणार आहोत. तर नक्कीच आपण सगळेजण भेटूया. आम्ही तुमच्यासाठी येतोय, तुम्ही आमच्यासाठी या आणि आपण नक्कीच चांगला प्रोग्राम करूया. धन्यवाद.